मित्रांनो, गुड मॉर्निंग. आलो होतो आपण आज सकाळ सकाळ रानात, साडेनऊ वाजलेत आणि आपण आलो होतो खोडव्याकडं. गुरुवारी खोडवा भिजावला आहे, तर म्हटलं कसं काय भिजावला आहे बघू. आणि खोडव्यावरचं दारा बंद करून हरभऱ्याला आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हरभऱ्याचे काय ग्रोथ काय होईना व्यवस्थित आपल्या हिशोबाने. नासाचं उतार आहे, तर त्याला एक म्हटलं फवारणी घ्यावं, पहिलं भिजवून घ्यावं, विचारतो, कारण दोन पाणी ऑलरेडी झालेली आहेत. मित्राला विचारू आणि मग पाणी देऊ एक, आणि त्याच्यानंतर फवारणी घेऊ. आलो होतो आपण आता, म्हणलं इथला वाल चालू करावा, कारण हरभऱ्याला तेवढं पाणी काय खपणार नाही. बाकी इनामातून ह्याच्यावरती जर सोडलं तर ऊसावरती तोडील एवढा एक दोन दिवसात, त्याच्यामुळे तिकडं पाणी सोडून काय चालणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं परत थोडंसं ह्याच्यावर चालू ठेवावं, खोडव्यावर चालू ठेवावं, वाल जाईल. वाल चालू करावं लागेल. आणि हे बाजूचं ह्यांच्याबरोबरच आपला ऊस जाणार होता, पण काय त्यांच्याबरोबर गेला नाही. त्यांचा खालचा लागण आहे, लागण पण त्यांची अजून गेली नाही, त्यामुळं आपल्यावर काय नंबर लागायचा आहे. ह्याला वाल चालू करू. आणि हा बघा हिरो, काय होतंय? हां, काय गरज आहे का फिरायची? चॉंग चॉंग. वाल चालू करून घेऊ. चालू केला वाल, जेवढं लागेल तेवढंच पाणी घेऊ, बाकी जाईल इकडं पाणी. असा शेरू शेरू चला चल, माझ्याकडेच बघतोय. वाल चालू केलाय, मोटर चालू करू. आणि हा खोडवा, काय खोडव्याची परिस्थिती दिवसेंदिवस दयनीय झाली. अहो जवळपास दीड पावणे दोन महिन्याला आंबावला आपण भिजवायला, म्हणलं लवकर तुटल लवकर तुटल, त्याच्यामुळं अशा भेगा जा पडल्या होत्या, गळ मोठं मोठं भयानक, वाळला चांग जास्त. ठीक आहे, बघू आता. मस्तपैकी गहू उगावलाय, आठ दिवस झाले भिजवून. आणि तुम्हाला जवळनं दाखवतो, अशा पद्धतीने उगवलाय, चांगला उगवलाय. आणि एक प्रॉब्लेम झाला जरा, दाखवतो. एका ठिकाणी वीस फूट पट्टा उगावलाच नाही. काय झालंय इथनं लक्ष देईल तुमच्या.
इथून ते साधारणतः तिथपर्यंत उगावलंच नाही. एकच सार असं आहे. बघू काय होतंय. पलीकडच्या तुकड्यात जाऊन येऊ, तिकडे बघू परिस्थिती काय आहे. बारक्या तुकड्यात पण एकदम मस्त उगावलाय. आणि आपण इथं टोपण ठेवलं होतं, ते पण आहे व्यवस्थित. का म्हणलं कोण नेतंय, पण टोपण आहे व्यवस्थित. त्याच्यावर ते सगळं मी पोती वगैरे ठेवली, ती कोणीतरी काढली परत सगळी. हा वाल चालूच ठेवलाय कोणतरी, वाल बंद करावं लागेल आपल्याला, नाही तर परत गावात पाणी जातंय असं. काकांकडं पान असेल पाना घेऊन येऊ, वाल बंद करू. ह्या तुकड्यातला चांगला उगावला गो. एकाच ठिकाणी काय झालं काय माहीत, ट्रॅक्टरचा विषय उगावलाच नाही. इकडे तोंडाला थोडंसं गडबड वाटते मला हे एवढ्या डावंग्यात जरा. ठीक आहे, करायला आपल्याला थोडासा उशीर झाला आहे. तसं म्हणावं तर अजून माणसं गहू पेरतायत. आता आपल्या बाजूलाच त्यांना आपलं थोडंसं बीर शिल्लक राहिलेलं दिलं आहे, त्यांचं भिजवायचं काम चाललं आहे. कालच पेरला त्यांनी, त्याच्यामुळे असंही म्हणतायत ना उशीर झाला आहे. ठीक आहे, जे येईल ते आपलं. इकडं मस्त उगावलाय चांगला, झूम करून दाखवतो तुम्हाला, चांगला उगावलाय. चला पाना घेऊन येऊ आणि वालवण करू. हरभऱ्याला मित्रांनो पहिली फवारणी घेतोय आपण. तर त्याच्यात आता आपल्याकडे हे नोवाझाईम म्हणून होतं सीवूड आहे आणि तेरा चाळीस तेरा आणि आर सी एफचं मायक्रोला मल्टी मायक्रोन्युट्रिएंट आहे. तर अशा तिघांचा आपण एक स्प्रे घेणार आहे एक. आता काय अर्ध्या पंपात होऊन जाईल, जास्त काय हरभरा नाही. त्याच्यानंतर कांद्याला पण आणलं आपण, कांद्याला पण आपण कार्बेंडाझाईम एक बुरशीनाशक आणलं, एक कीटकनाशक आणलं आहे संत्री म्हणून, आणि एक प्लांटोचं कांदा स्पेशल आहे ते पण तेरा चाळीस तेरा. अशा चार कंटेंटचा आपण कांद्यावरनी पण फवारणी घेणार आहे. पण आता वाजलेत अडीच आणि पावणे तीनला लाईट जाईल, तर आता पाण्याचं थोडं अवघड होणार आहे. शेवटी तिथं त्या ओढ्यातलं पाणी घ्यावं लागेल आपल्याला, असा विषय होईल. पण बघू कसं नियोजन होतं आहे. तर मित्रांनो आपल्याला कांद्याला एक पहिला स्प्रे घ्यायचा आहे. तर त्या स्प्रेसाठी आपण घेणार आहे तर तेरा चाळीस तेरा एन पी के ग्रेड आहे. त्याच्यानंतर मर्क्युरी कार्बेंडाझाईम ट्वेल्व पर्सेंट म्हणजे बुरशीनाशक आहे. त्याच्यानंतर आपण एक कीटकनाशक घेणार आहे मित्रांनो संत्री म्हणून, ह्याच्यात lambda plus cyhalothrin five percent. आणि त्याच्यानंतर हे आहे प्लॅन्टो ओनियन स्पेशल, हे बहुतेक बायो एक्स्ट्रॅक्ट ऑर्गॅनिक पावडर म्हणजे सीवीड आहे. दोन हजार एकवीसचं प्रोडक्शन आहे, पण फाईव्ह इयर्स चालतं आहे. हे स्पेशल प्लॅन्टो ओनियन स्पेशल, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, हे आपले एन पी के ग्रेड आणि ते सीवीड. आणि त्याच्यासोबतच आपण पी एच मेंटेन करण्यासाठी हे न्यूट्रा स्प्रेड घेतो आहे. तर चला, सव्वा तीन वाजलेत, आपल्याला पटपट उरकायचे, दोन तीन पंप होतील. लाईट गेली, कसं तरी पाण्याचं अरेंजमेंट केले, पटपट उरकतोय. झालं मित्रांनो, औषध मारून कांद्यावरती पण संपला, शेवटचा पंप होता. अशा पद्धतीनं कांद्याची ग्रोथ आहे बघा. आता व्यवस्थित दिसतात, पण थोडे पातळ झालेत कांदे. काय कुठं कुठं आहे ना, जी बारीक एकदम लागले होते कांदे, काय लागले नाहीत बरोबर. पण आता ऊन पडलंय, व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. झूम करून दाखवतो, माझी सावली दिसती <laughs> पंप पाठीव. झाला आज नियोजलेला हरभरा फवारणी झाली, कांदा फवारणी झाली. आज काय आपल्याला असं विशेष काय काम नव्हतं, भिजवणं वगैरे काय नव्हतं. तर विशेष काय आज काय काम नव्हतं आपल्याला. मळ्यात आता काय माहीत तोड कधी येते. मळ्यात तोड परवा दिवशी आली होती, <clears throat> पण बाजूच्या शेतकऱ्यांनी पाणी सोडलं, त्याच्यामुळं जिथून वा- रस्ता होता आपल्याला काढायचा तिथं पाणी झाल्यामुळं ते राहिलं, आपलं मळ्यातलं राहिलं. बघता इनामात पण सांगितलं आहे, चिडबॉयला पण फोन केला आहे, तुम्हाला अजून शहाऐंशीच चालला आहे, <clears throat> त्याच्यानंतर नियोजन करतो म्हणला. त्याच्यामुळं ह्या आठवड्यात काय आपल्याला फक्त हरभऱ्याची फवारणी आणि कांद्याची फवारणी. पण अख्खा दिवस गेला मित्रांनो. आई गेली आपली फिरायला. अं, इकडं खाली लसूण आहे, हे जे तीन सारे आहेत ना, हे तीन सारे ह्याच्यात लसूण आहे. लसणावरनी पण घेतली फवारणी. तर आज मी घरी एकटाच आहे. आई गेली फिरायला तिकडं शिर्डी, शेगाव वगैरे सगळं. ती येईल संध्याकाळी. चला तर आता आपल्याला जायचं आहे शिरवळला, त्याच्यामुळं ब्लॉग आपल्याला काय परत बंद करता येणार नाही. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. नमस्कार..